आम्ही दोघं ॲक्च्युली प्लॅन करत होतो की कॅफे असावा किंवा food ट्रक असावा, कारण आम्ही अमेरिकेतच राहण्याचं प्लॅन करत होतो.
सगळं हे आर्ट जे आहे हे मी तिच्याकडूनच आलेलं आहे असं मी सांगतो, कारण की माझा तेवढा आर्टिस्टिक असा अप्रोच नाही आहे.
तिकडच्या फिरण्याची आणि तिकडच्या खाण्यापिण्याची आणि तिकडच्या राहण्याची आम्हाला त्या अनुभवाची खूप मदत झाली. थोडक्यात मी त्याला त्रास देते, आपण करूया, हे करूया, नाही हे करायला पाहिजे. सो असं आहे ते.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर मी विविध कलाकारांसोबत गप्पा मारत असते, त्यांच्या विविध प्रोजेक्ट्सबद्दल बोलत असते. पण आता माझ्यासोबत तुमची आवडती जी अभिनेत्री आहे, तिने आणि तिच्या पतीने मिळून नवा व्यवसाय सुरू केलेला आहे. हे मला इंटरेस्टिंग वाटलं आणि म्हणूनच मी तिच्यासोबत गप्पा मारण्यासाठी इथे आलेली आहे. मृणाल आणि खूप खूप स्वागत आहे दोघांचं खरं तर, कारण आणि सगळ्यात आधी अभिनंदन, कारण नवा व्यवसाय सुरू झालाय, त्याचा श्री गणेशा होतोय. तर मला असं वाटतं तूच सांगावं प्रेक्षकांना की काय हे सुरू केलेलं आहे, कारण छोटी छोटी गंमत तू सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करत होतीस.
ॲक्च्युली आम्ही दोघांनी मिळून बेली लाफ्स बिस्ट्रो अँड टॅप नावाचा हा हे रेस्टॉरंट सुरू केलं आहे. आणि अ, खूप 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 वर्षांपासूनची जी इच्छा होती की food इंडस्ट्रीत आपलं स्वतःचं काहीतरी असावं. मग अ, आम्ही दोघं ॲक्च्युली प्लॅन करत होतो की कॅफे असावा किंवा food ट्रक असावा, कारण आम्ही अमेरिकेतच राहण्याचं प्लॅन करत होतो. पण फायनली जेव्हा आम्ही इथे यायचा निर्णय घेतला तेव्हा आम्हाला रिअलाईज झालं की नाही नाही, आपल्याला जे करायचं आहे ते आता इथे अ- अगदीच शक्य आहे. सो आम्ही ह्या रेस्टॉरंटवर आलो आणि the walk आपलं जे हिरानंदानी इस्टेटमध्ये ठाण्यात अ, जे आहे तिथे आम्ही ही जागा आम्हाला मिळाली लकीली, आणि अ, हे रेस्टॉरंट आजपासून सगळ्यांसाठी आम्ही सुरू करतोय.
पण मृणाल, तू किती पूर्ण वेळ देऊ शकणार आहेस, कारण अ, तुझीही कामं असतात, त्यामुळे पण या निमित्तानं मृणालची साथ मिळाली आहे, तर त्याबद्दल तुला काय सांगावंसं वाटतं नीरज?
अ, नक्कीच जेव्हा ती अमेरिकेत आली तेव्हा ती माझ्याबरोबर होतीच होती, त्याच्यामुळे या बिझनेसमध्ये आणि या व्यवसायामध्ये मला तिची साथ अ, हवीच आहे शंभर टक्के. आणि इवन सेटअप करताना सुद्धा प्रत्येक वेळी मला तिची साथ उत्तम मिळाली. थीम काय असावी किंवा रेस्टॉरंटचा लुक कसा असावा, इंटिरियर कसं करावं, याच्या प्रत्येक निर्णयामध्ये तिची मला प्रत्येक वेळी साथ मिळाली.
पण कलाकार म्हणून अ, तिच्या काही वेगळ्या इनपुट्स, क्रिएटिव्ह इनपुट्स तुला मिळत असेल आणि त्याची तुला मदत झालीच असेल, तर ते कोणते इनपुट्स होते?
अ, सगळं हे आर्ट जे आहे हे मी तिच्याकडूनच आलेलं आहे असं मी सांगतो, कारण की माझा तेवढा आर्टिस्टिक असा अप्रोच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही इंटिरियर दिसतंय आणि त्याचे जे काही वाईब क्रिएट केले तिने, ते सगळे इनपुट मृणालचेच आहेत नक्कीच.
म्हणजे शून्यापासून हे सगळं तयार झालं असेल ना मृणाल, ही जर्नी कशी होती, हा प्रवास?
खूप खूप एक्सायटिंग होती आणि टचवूड की तेव्हा माझं कुठले काम सुरू नव्हतं. सो आम्हाला दोघांना अ, ह्या कामासाठी नीट वेळ देता आला, कारण की अ, अगदी टाईल्स खरेदी करण्यापासून हे लाईट्स आणि हे जे विंटेज लुक आम्ही दिला आहे की थोडं पडीक आणि थोडंसं रस्टिक आणि अशा ठिकाणी असं असं म्हणजे तो जो एक विंटेज आणि रगड लुक आम्ही दिला आहे, सो त्यासाठी खरंच खूप विचारही करावा लागला, खूप धावाधाव करायला लागली, खूप शोधावं लागलं.
सो मला असं वाटतं की I hope ते सगळ्यांना आवडेल आणि ती वाईब आणि तो ऑरा क्रिएट झाला असेल या इंटिरियरच्या माध्यमातून.
हो, ती वाईब आल्यानंतर जाणवते, खूप पॉझिटिव्हिटी जाणवते इथे आल्यानंतर. आणि अ, म्हणजे इंटरव्ह्यू झाल्यानंतर लगेच इथे इथे थांबून छान चिल करावंसंही वाटतंय मला. पण अ, अमेरिकेत राहिल्यानंतर त्या अ, त्या वर्षांमध्ये तू एक्सप्लोअर केलं असेल, तिथले हॉटेल्स असतील किंवा तिथलं तिथले पदार्थ असतील, या सगळ्यातून भारतात करत असताना ते काहीतरी नाविन्य आपण जे इथे नाहीये किंवा त्याचं एक कॉम्बिनेशन तयार करावं का किंवा असं काही डोक्यात होतं करत असताना?
अ, तेच ॲक्चुअली खरं तर झालंय, कारण आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेलो, खूप फिरलो, आम्ही तिथलं food ट्राय केलं, जो आमचा दोघांचाही आमची ती काय म्हणू आवड पण आहे, ती आपली आवड कुठे ना कुठे कामी येतेच. सो हो, तसं फूडमध्ये पण काही इनपुट्स आम्ही दिले आहेत आणि तशा पद्धतीनं ते असायला हवं. पण थोडंसं इंडियनाइज्डच आपण ठेवलेलं आहे, कारण की तिकडच्या टेस्ट खूप ब्लँड असतात आणि बरेचदा आपल्याकडच्या लोकांना ते आवडत नाही. पण अ, थोडंसं इंडियनाइज्डच केलं आम्ही. पण हो, तिकडच्या फिरण्याची आणि तिकडच्या खाण्यापिण्याची आणि तिकडच्या राहण्याची आम्हाला त्या अनुभवाची खूप मदत झाली एक रेस्टॉरंट सुरू करताना, किंवा काय करायचं नाही आहे आपल्या रेस्टॉरंटमध्ये हे आम्हाला कळलं.
हं. हं.
तर आणि अ, अर्थात नीरजला तसा बऱ्यापैकी अनुभव आहे, कारण त्याने कॅफेजमध्ये आणि असं कामही केलेलं आहे यापूर्वी. सो त्याला एक त्याची एक बॅकग्राऊंड पण आहे. सो आणि टचवूड की आम्हाला खूप चांगली टीम मिळाली, खूप आमचा स्टाफ आहे किंवा आमचे शेफ आहे किंवा सो त्या सगळ्यांच्या साथीनं आणि मदतीनंच हे रेस्टॉरंट उभं राहिलं आहे.
पण तू कशी रमलीस या व्यवसायात? एकीकडे अभिनेत्री म्हणून सतत कॅमेराच्या समोर असणारी मृणाल ती अशा काहीतरी व्यवसायामध्ये रमतेस, तर तुला याच्यातलं काय अट्रॅक्ट करत होतं या व्यवसायामधलं?
खरं सांगू तर हे माझं पॅशनच आहे.
हो.
<laughs> फक्त की मी ते जाहीरपणे कधी बोलत नाही किंवा व्यक्त होत नाही, पण आम्हा दोघांचं ते पॅशनच होतं की आपलं काहीतरी food इंडस्ट्रीत असावं.
ओके, हां.
आणि अ, ते जसं मी आम्ही म्हणालो की आम्ही छोट्या छोट्या गोष्टींनी सुरू करणार होतो की कॅफे किंवा एकदम एवढी मोठी उडी मारायची नाही असं आम्हाला वाटत होतं. पण ते हळूहळू कधी घडत गेलं आम्हालाही कळलं नाही आणि उत्तम उत्तम देण्याच्या प्र या प्रयत्नात ते आता एवढं मोठं उभं राहिलंय. सो माझी सगळ्यांना नम्र नम्र विनंती आहे की तुम्ही प्लीज प्लीज नक्की या, प्रतिसाद द्या, भरघ भरघोस प्रतिसाद द्या आणि खात्रीसुद्धा आहे की तुम्हाला हे सगळं खूप आवडेल. आम्ही खूप मेहनत घेतली, आमच्या टीमनी पण खूप मेहनत घेतली आहे आणि food पण आम्ही थोडंसं इराण इराणियन स्टाईलचं थोडंसं थोडं वेगळं अ, देण्याचा प्रयत्न करतोय.
हं. ओके.
सो तुम्हाला नक्की आवडेल, इथली वाईब आवडेल. अ, थोडंसं लाईव्ह म्युझिक पण आम्ही कधी कधी ॲड करणार आहोत आणि थोडं काय म्हणतात विंटेज थीम आणि कॅज्युअल डायनिंग अशी वाईबचं आमचं हे रेस्टॉरंट आहे. सो तुम्हाला ते नक्की आवडेल.
हो, आणि मला असं वाटतं मृणालचे इतके इंडस्ट्रीमधले फ्रेंड्स आहेत, तर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला एखाद कलाकार तर नेहमी स्पॉट. <laughs>
बघूया, <laughs> त्यांनी यावं आणि त्यांनी आस्वाद घ्यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि सगळ्यांनीच, म्हणजे ठाण्याला तर तसे बरेच ऑप्शन्स आहेतच, पण आमच्या रेस्टॉरंटमध्ये काहीतरी वेगळं देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सो प्रेक्षकांना पुन्हा तेच मी म्हणते, सगळ्या सगळ्यांना ते आवडेल, लोकांना आवडेल अशी आम्हा दोघांची खात्री आहे. म्हणजे
पण या निमित्तानं तुझ्याशीही बोलता आलेलं आहे, तर ते एक छान निमित्त आहे. पण अ, मृणाल ॲज अ ॲक्ट्रेस तुला मला असं विचारायचं वाटतं की काय तुला प्रभावित करतं तिच्या अभिनयातलं किंवा तिच्या कामातलं, तर ते कोणतं असेल गोष्टी?
अ, तिच्या कामातलं मला हे अट्रॅक्ट करतं की अ, ती कामाशिवाय राहूच शकत नाही. सो सतत तिच्या मनात आणि डोक्यात काहीतरी चालू असतं की आता काय करायचं, आता काय करायचं. सो ती शांत बसणार नाही आहे. सो तेच आहे मेन मला जे आवडतं आणि ती मला पण खूप पुश करते करते की तू हे करून बघ, हे करून बघ. सो तोही मला सपोर्ट तिचा मिळतो. सो ते पण मला आवडतं.
थोडक्यात मी त्याला त्रास देते, आपण करूया, हे करूया, नाही हे करायला पाहिजे.
ओके.
सो असं आहे ते.
पण तुला आवडलेलं मृणालचं कोणकोणती कामं आहेत जे तुला असं वाटलं की हे खूप छान केलंय मृणाल?
अ, अभिनय क्षेत्रातली मला तिची सगळीच कामं आवडलेली आहेत आणि इथे आता food इंडस्ट्री आणि food बिझनेस जेव्हा स्टार्ट करतोय, सो मी जसं मगाशीच म्हणालो की सगळं जे आर्ट आहे ते सगळं मुलांच्याच डोक्यातून आलेलं आहे. सो हे जे लुक जे माझ्या डोक्यात फक्त होतं पण मी सांगू शकत नव्हतो की कसं हवं आहे, हे सगळं मुलांनी सांगितलं आणि त्यामुळेच हे रेस्टॉरंट उभं आहे.
एक्सप्रेस नाही करू शकला तो.
सो ती.
हे तुमच्या दोघांचं टीम वर्क मिळून जे तयार झालंय, तुम्ही माझ्यासमोर बघता की इतकं छान अम्बियन्स आहे आणि नक्कीच जे तुझे फॅन्स असतील किंवा ऑडियन्स ज्यांना अशा पद्धतीचं अम्बियन्स आवडते ते नक्कीच व्हिजिट करतील. खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन तुम्हा दोघांना.
Thank you, thank you so much. आणि तुझे खूप खूप आभार की तू आलीस आमच्यासाठी.
अरे
Thank you so much, thank you so much, thank you.
thank you, thank you, all the best.